सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ गुरुवार. अजा एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. दत्त महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारची नित्यसेवा मी कशी करते हे आजच्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये मी सेवा किती करते हे मला अजिबात दाखवायचं नाही, फक्त तुम्हीही थोडीफार सेवा बघून करा, सेवा महाराजांची करा हेच यातून मला सांगायचं आहे.
या प्रार्थना. जय जयाची अत्यहरण परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या.
आपण महाराजांची कणभर सेवा केली तर महाराज आपल्याला मनभर देतात, एवढं महाराजांचं मन मोठं आहे.
जय जयाची पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासीया सर्वसाक्षी करुणालया भक्तजनताराया अनंत रूपे नटलासी.
त्यामुळे सर्वांनी महाराजांची सेवा करा. आज गुरुवार असल्यामुळे महाराजांना मी अभिषेक घातलेला आहे. दररोज आपल्याकडून अभिषेक घालणं होत नाही, त्यामुळे प्रत्येक गुरुवारी अभिषेक हा होतोच आणि घालायलाच हवा.
तू अग्नी तू पवन तू आकाश तूची जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तू रूपे नटलासी.
आता अभिषेक करताना काय म्हणायचं, तर पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्ष आणि सगळ्यात सुरुवातीला स्वामी स्तवन एकदा म्हणायचं. आपण महाराजांच्या स्वामी समर्थांच्या जपमाळी करतो, पण जेव्हा अभिषेक घालतो तेव्हा एक माळ जप करायचा.
करता आणि करविता हवी आणि होता दाता आणि देवपिता तूच समर्थानी जय जंगमानी स्थिर तूच व्यापले समग्र तुझ लागी अधिनग्र कोणी नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि विज्ञान तूच एक विश्वेशा वेदांचाही तर्क संशय असता तेही मावळे विष्णू शंकर एकसरे त्रिगुणित झाले सर्वही.
स्वामी स्तवन, अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि पवमान सूक्त याने मी अभिषेक करते ते मी तुम्हाला सांगते. आणि याच पद्धतीने अभिषेक आपल्याला केंद्रातसुद्धा सांगितला जातो. स्वामींच्या मूर्तीला जल अभिषेक का घालायचा, तर हे तीर्थ आपण कुटुंबातील प्रत्येकाने प्यायचं असतं. यासाठी मी दूध वगैरे आत्ता घालत नाही, कारण की हे तीर्थ आपल्याला प्यायचं असतं, त्यामुळं फक्त जल अभिषेक मी करून घेते.
मी केला अल्पमती करू ठेवूलिया स्तुती सहस्त्रमुखित शून्य ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्ष विना माथा सर्वे पहावे.
आणि हा अभिषेक केल्यानंतर एवढं मनाला प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. तर या पद्धतीने महाराजांना मी अभिषेक घालून घेतलेला आहे. आणि महाराजांना अभिषेक घातल्यानंतर बाळकृष्णांची आणि माझी 41 दिवसांची संकल्पयुक्त रुद्राभिषेकाची सेवा चालू आहे, तर तीही सेवा तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे.
दुस्तर हा भवसागर पावे
तर तीही सेवा मी दररोज करते आणि संकल्पयुक्त ज्या सेवा आपण श्रावण महिन्यात सुरू केल्यात तर त्या लवकरात लवकर पूर्ण करा.
कृष्णा
श्रावण महिना संपणार आहे आणि श्रावणाच्या पुढे गेल्यात तरी आता मासिक धर्म वगैरे आल्यामुळे श्रावणाच्या पुढेही काही सेवा जाऊ शकतात.
सदा वसो
तर बोललेल्या सेवा त्या एवढ्या दिवसांच्या तेवढ्या तुम्ही पूर्ण करा, अर्धवट ठेवू नका, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
भवजले भवदुःखे हे नवसो तुझ्या भजनी चित्त अवघा नसो वासना घ्यावी तुझा साधू समागमन तेणे सुगम व्यवहारी रचना डॉक्टर अंगी न यावी अस्वच्छता सत्य सुवादा आमच्या अंगाचे पोषण वाळू वाळू इथे द्यावे वरदान.
आणि महाराजांना अभिषेक झाल्यानंतर त्यांना छान हिना अत्तर लावून घेतलं. त्यानंतर महाराजांना छानपैकी आपल्याला आरती करायची आहे. जी तुमच्याकडं फुलं असतील ती अर्पण करा. आज एकादशी आहे, महाराजांना तुळशीपत्र अर्पण करा. आणि मी ती सेवा केली आहे, पण व्हिडिओ फार मोठा होतो त्यामुळे दाखवला नाही. त्यानंतर आपल्या घरातील तुळशीचं पूजन करा, पण महिलांनी तुळशीला स्पर्श न करता करा. आज एकादशी आहे, गुरुवार आहे. आपण गुरुवारचं दूध वाहतो, पण आज व्हायचं नाही, कारण एकादशी असल्यामुळे तुळशीचा देखील उपवास असतो. त्यानंतर औदुंबर वृक्षाचं पूजन करायचं आहे. तर औदुंबर वृक्षाचं पूजन करायचं, प्रदक्षिणा घालायच्या, 11 घालू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा करा. केळीचं झाड जर जवळपास असेल तर केळीच्या झाडाचंही पूजन करा. मीही जाणार आहे. त्यानंतर मी रुद्र अभिषेक कसा करते ते तुम्हाला दाखवलं.
शुभमंगल स्तोत्र. संस्तुत्य पुष्पदन्त उवाच.
आणि रुद्र अभिषेक हा जल अभिषेकच करायचा असतो, कारण हे तीर्थ आपण प्राशन करायचं असतं, त्यामुळे जल अभिषेकच हा रुद्र अभिषेकामध्ये केला जातो.
महिम्न भारते परमविदुषो यत्सदृशी स्तुति ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वय गिर अथावाच सर्वस्मत् स्वतिपरिणामामतिगुणं ममापेय स्तोत्रे हरनिरपवादपरिकरम अतीतपन्थान तव च महिमावङ्मयस्य रतद्रव्यावृत्ताय चकितमभिधत्ते श्रुतिरपि स तस्य स्तोतव्यकतिविधं कस्य विषय पदेतर्त्वार्जिने पदति न मणकस्य नव च मधुस्पीना वाच परमभूतनिर्मुदतं तव ब्रह्माणि वागपि सुरगुरो विस्मयपदं मम त्वेता वाणी मौनकथा किं भवत.
थोडक्यात तुम्हाला सांगते, रुद्र अभिषेकामध्ये आपल्याला स्वामी स्तवन, स्वामींची श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ, त्यानंतर आपल्याला अथर्वशीर्ष रामरक्षेतील 1 ते 9 ओव्या आणि त्यानंतर रुद्राध्याय, रुद्र अध्याय संस्कृत चमक आणि नमक सहित, त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्रानंतर रुद्राध्याय, शिवमहिम्न स्तोत्रानंतर रुद्राध्याय झाल्यानंतर आपल्याला बघा चमक आणि नमक सहित म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र, रुद्र मंत्र जो आहे तो, त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र, संजीवनी मंत्र हे म्हणायचे आहेत.
कलामृत्यर्थे स्मिलपूरमतं बुद्धिर्व्यवस्थितां तव ऐश्वर्ये जगद्दुरक्षय प्रलयभूतं त्रयी वस्सु वस्य त्रिषु गुणभिन्नासु तु नश.
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा जप करायचा आहे 11 वेळा. काळभैरवाष्टक म्हणायचं आहे. आणि या सर्व या रुद्राभिषेकामध्ये सेवा येतात. हे रुद्राभिषेकाची सेवा माझी चालू आहे आणि ती तुम्हाला फक्त शेअर करत आहे. आणि जी सेवा आपण बोललेलो आहोत संकल्पयुक्त ती 21 दिवसात तुम्हाला पूर्ण करायची आहे.
अवज्ञानामस्मिन् वरदरमणीयारमन्मयि विहन्तु व्याक्रोशि विदधि इहैकजडधियं किमकीकाय स खलु किमुपायास्त्रिभुवनं
रुद्र अभिषेकाचं जे तीर्थ आहे हे अतिशय प्रभावी आहे. रुद्र अभिषेकाची सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि या सेवेमुळे आपल्या घरातील रोगराई जाते निघून, ग्रहपीडा, ग्रहदोष सर्व काही व्यवस्थित होतं आणि ही अतिशय प्रभावी सेवा आहे.
किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च अतर्कैश्वर्य त्वयि सन्नावरसुदुःखसुतो हतधिय
मी याचा अनुभव घेतलेला आहे. आणि कितीही जर आजारी एखादी व्यक्ती पडत असेल तर त्यांनाही संकल्पयुक्त सेवा करा, नाही जमलं तर प्रत्येक सोमवारी तरी रुद्राभिषेक घरात झाला पाहिजे.
कृतकौर्य काचिन्मुखरयति मोहाय जगत अजन्मानो लोका किमवयन्तो हि जगत अधिष्ठातारकी भव विधिर्नादृत्य भवति अनिशो वा कुर्यान् ततो जनने परिकर यातो मन्दास्त्वया प्रत्यवर संशयरत इति त्रयीसाङ्ख्य योगपशुमति वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमव्यपथ्यमिति च रुचिना वैदिकैर्विभिर नानापदजुषानुकामेन जगत्सम्यपय सामवर्णमम् इव महोषं खट्वाङ्गपरशुरजिनं भस्मं फणीनं कपालचेति यतं तव वरदतन्त्रोपकरणं स्वास्तातामृति ददति ते भवत्प्रणहिता न हि सात्मा विषयमिव तृष्णा भ्रम इति.
खूप सुंदर सेवा आहे आणि करून पहा, केल्यानंतर याची अनुभूती येतेच. आणि तसेच ही सेवा संतानप्राप्तीसाठी सुद्धा 141 दिवस, 101, 108 दिवस या पद्धतीने केंद्रामध्ये आपल्या दिली जाते. जशी आपण भगवान श्रीहरींची एकादशीला सेवा करतो संकल्पयुक्त संतान गोपाळ स्तोत्राची किंवा दामोदर स्तोत्र, संतान दामोदर स्तोत्राची, त्याच पद्धतीने अनेक जोडप्यांना ही रुद्राध्यायाची किंवा रुद्र अभिषेकाची सेवा केंद्रातून दिली जाते. जर कुणाला इच्छा असेल तर जरूर संकल्प करून ही सेवा करून पहा.
ध्रुवक्वचित् सर्वसकलमरस्त्विय ध्रुवमिदं परो द्रव्याद्रव्ये जगति गदति वस्य विषये समस्तेपेतं भूरमतं तैवृतसमस्तुवन्ति जिनें त्वा न खलु ननु दृष्टा मुखरथा.
कितीतरी जणांना, जोडप्यांना या सेवेचा अनुभव आलेला आहे. संतानप्राप्ती या सेवेने होते.
तव ऐश्वर्य यज्ञान यदुपुरी विश्वर्जोहरिधरिधरं परिच्छेदु यातावनलस्कन्दवपु ततो भक्तिश्रद्धा गुरुवृद्धा गिरीशयतं. स्वयं तस्ते ताभ्यात किं वृत्ती न फलति अयत्वाणापाद्यं त्रिभुवनवैरव्यक्तिरं दशास्यो यद्बाहुनभृतिं रणकण्डुपरशुवचान क्षीरपद्मश्रेणीरचितरणाम्भोलरुहपलवे स्थिरायास्तव भक्तस्त्रयीपुरहं विस्मृतिजतमिदम्.
रुद्र अभिषेक झाल्यानंतर रुद्र अभिषेक थांबवून आपल्याला 108 शिवअष्टोत्तर नामावलीने बेलपत्र अर्पण करायचे असतात. तर ते बेलपत्रसुद्धा नाही जमलं तर एक बेलपान तरी अर्पण करून 108 नामावली घ्या.
ॐ शिवाय नमः.
ॐ महेश्वराय नमः. ॐ शंभवे नमः. ॐ पिनाकिने नमः. ॐ शशिशेखराय नमः. ॐ वामदेवाय नमः. ॐ विरूपाक्षाय नमः. ॐ कपर्दिने नमः. ॐ नीललोहिताय नमः. ॐ शंकराय नमः. ॐ शूलपाणये नमः. ॐ खड्वाङ्गिने नमः. ॐ विष्णुवल्लभाय नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ शिपिविष्टाय नमः. ॐ विश्वस्मे नमः.
तर रुद्राभिषेकाची माझी ही संकल्पयुक्त सेवा आहे. तर आजची अजा एकादशीची सेवासुद्धा मी केली.
ॐ विष्णवे नमः.
तर त्या सेवेमध्ये मी भगवान श्रीहरींची नावं घेऊन तुळशीपत्र अर्पण केलं.
ॐ वषट्काराय नमः.
त्यानंतर दिवसभरात मला वेळ मिळेल तेव्हा मी आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणार आहे.
ॐ भूतभर्त्रे भवद्भृते नमः.
गीतेच्या 15व्या अध्यायाचं वाचन केलं, गीतेची 18 नावांचं घेतलं, नावे घेतली.
ॐ भूतभृते नमः.
त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं वाचन केलेलं आहे.
ॐ भवाय नमः.
तर या पद्धतीने सेवा करा आणि सर्वांनी सेवा करावी एवढंच माझा यातून हेतू आहे दाखवण्याचा.
ॐ भूतात्मने नमः. ॐ भूतभावनाय नमः. ॐ भूतात्मने नमः. ॐ परमात्मने नमः. ॐ मुक्ताना परमाय नमः. ॐ अव्ययाय नमः. ॐ पुरुषाय नमः. ॐ साक्षिणे नमः. ॐ साक्षिणे नमः. ॐ क्षेत्रज्ञाय नमः. ॐ अक्षराय नमः. ॐ योगाय नमः. ईशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठा टोपी च माला दंडकमंडलुधर कट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता <clears throat> जय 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 क्षीरसागर विलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनंत विषा अन्मातीत अनंता जो सकळ विश्वाचा जनित्रा समुद्र समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरदिर अगम्य लीला जयाची तया मंगला साष्टांग नमन करण मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे होय हे जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होतो तथा सकळ काव्यात येत हाता ते ब्रह्मसुद्धा न मेला जो ज्ञानतिमिरनाशक अनित्य जो सद्बुद्धी प्रकाशक विद्यादय गुरुवर्य.
तर महाराजांची नित्यसेवा करून घेतली. नित्यसेवा केल्यानंतर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं देखील मी वाचन करणार आहे. तर एवढी दिवसभरात आपण सेवा केलीच पाहिजे आणि बाकीच्या सेवा करण्यापूर्वी महाराजांची नित्यसेवा ही केलीच पाहिजे. नित्यसेवेनेच आपले 99% प्रश्न हे सुटत असतात आणि नाही झालं तर मग बाकीचे सेवा उपाय तर आहेतच, ते आपल्याला करायचे आहेत.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था.
आणि महाराजांची सुंदर अशी आरती आज मी केली. तर खूप मनाला प्रसन्न वाटतं जेव्हा महाराजांची आरती करतो.
आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
आणि मला आरती आवडते ती दत्त महाराजांची, तर ओवाळी ते प्रेमे आरती, तर ती मी दररोज म्हणते, कारण की खूप असं वाटतं की महाराज समोर बसले आहेत आणि आपण त्यांना ओवाळतोय.
यवने अक्कलकोटी वास करुनिया दाविलिया घटित चरया रे.
तर ती आरतीसुद्धा पुढं मी म्हटलेली आहे. महादेवांची रुद्राभिषेकाची सेवा असल्यामुळे शंकरांची देखील आरती मी म्हणते.
लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवभया रे.
आणि आज एकादशी असल्यामुळे नारायणांची आरती, ज्या आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहेत त्या आरत्या, पण फक्त दत्त महाराजांची आरती मला जी आवडते, ओवाळी ते प्रेमे आरती श्री गुरुदत्त राजमूर्ती, तर ती आरती मी दररोज म्हणते.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. ओवाळीते प्रेमे आरती श्री गुरुदत्त राजमूर्ती, ओवाळीते प्रेमे आरती. ब्रह्मा विष्णू शंकराचा असे अवतार श्री गुरूंचा, कराया उद्धार जगाचा, कराया उद्धार जगाचा. शिव ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी दारा. ओम हर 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 महादेव. एकानन चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन.
तर सर्वांनी महाराजांची सेवा करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराजांची सेवा पोचवा आणि जास्तीत जास्त महाराजांची सेवा करा. नित्यसेवा जास्त केली पाहिजे. एक आपल्याला काय होतं बघा की आपण एकदा सेवा केली, आपल्याला त्यातनं चांगलं काहीतरी आपलं ही घडलं, आपल्याला जो संकल्प आपण केला आहे तो आपला पूर्ण झाला की आपण सेवा खंडित करतो, आपण सेवा पूर्ण करत नाही. पण नित्यसेवा ही आपल्या घरात झालीच पाहिजे. कुणीही करा, कुटुंबातल्या सर्वांनी केली तरी चालेल किंवा एक जण जरी कुटुंबातलं कोणी करत असेल तरीही चालेल, पण नित्यसेवेत तुम्ही खंड अजिबात पाडू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.